काय नंदू, काय चालू आहे बाबा? काय नाही पाटील, शेतात चक्कर मारून म्हटलं.
नंदुराव, शेतीची कामं तर आटोपली असतील ना?
हो आटोपली, आता पावसाची वाट बघणं हेच काम आहे आपल्याकडे. तो बघा चंदू नाना येतोय.
अरे बापरे, सगळे उभे आहेत. आज तर मला काही काही खायची इच्छा होते, पण काय करावं, कोणाला घडू आज. चला बघूया. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार चंदू नाना.
अरे काय करतात सगळेजण?
काय नाही काय नाही, तुमचीच वाट बघत होतो.
काय नंद्या, काय चालू आहे तुझं? काय बिजवाई वगैरे आणली गेली का तुझी शेताची?
नाही आणली अजून, पाऊस पडत नाही म्हटलं आणून काय करायची, घरात खराब व्हायची.
पैसे वगैरे आहेत की नाही बिजवाईसाठी?
हो हो हो, वीस हजार काढून ठेवलेत.
शाळेला वीस हजार आहे त्याच्याकडे.
तुम्ही काय विचारलं पैशांबाबत?
तसं नाही नंद्या, या दिवसात शेतकऱ्याला पैसे लागतात, मग आहेत का नाही का देऊ मी?
नको बाबा, आहे. चंदू नाना तोच खरा मित्र आहे आपल्या. शेतकरी मित्राला तू किती मदत करतोस.
पाटील, आपल्याला तसं चालत नाही. जो पण अडचणीत असेल त्याला मी मदत करतो. मुंबईत तर मी किती लोकांना मदत करतो, कारण मी पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येते. आजचा दिवस खूप लकी आहे.
कसं काय हो?
नंद्या, तुझा वाढदिवस कधी असतो?
काय
अरे तुझा वाढदिवस कधी असतो?
खेडेगावात कोण वाढदिवस करतं बाबा, आम्हाला तर काय माहिती पण नाही कधी वाढदिवस आहे माझा असं. आम्हाला सांगितलं पण नाही आमच्या आई वडिलांनी.
म्हणूनच सांगतो, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप लकी आहे.
का का हो?
हा पाटील, तुला काही कळत की नाही आज काय तारीख आहे?
आज बहुतेक एक तारीख आहे.
अहो आज नंदूचा वाढदिवस आहे.
नाही रे भाऊ, आजपर्यंत कधी केला नाही, तुला कसं काय माहिती माझा वाढदिवस?
अरे नंद्या, खेड्याच्या येड्या, तू तुला कळतं का आज एक जून आहे. ज्यांचा वाढदिवस माहित नसतो त्यांचा वाढदिवस एक जूनला असतो.
हा काय पण चाटा मारतोय.
अरे नंद्या, तुला माहित नाही, तू सर्वात लकी माणूस आहे जगातला. तुझा वाढदिवस म्हणजे एक जूनला.
अरे पण माझा वाढदिवस तुला कसं काय माहिती?
अरे तेच सांगतो, ज्यांचा वाढदिवस माहित नसतो त्या सर्वांचा वाढदिवस एक जूनला असतो आणि त्यांनी जर तो वाढदिवस मनवला तर त्यांचं वर्ष खूप भारी जातं.
हो हो, जवळजवळ स- बऱ्याच लोकांचा वाढदिवस एक जूनला असतो.
अहो बापू, तसं नाही येते. ज्यांचा वाढदिवस एक जूनला असतो आणि त्यांनी जर तो मनवला तर त्यांना त्या वर्षी खूप फायदा होतो. मला असं वाटतं की आपण आज नंदूचा वाढदिवस म्हणूया, म्हणजे त्याला या वर्षी खूप पिकेल, खूप पिकेल, खूप पैसे येईल त्याच्याजवळ.
खरं सांगतोय चंदू नाना, खरं सांग ना, असं होईल? मला जास्त पिकेल यावर्षी?
असं कसं पिकेल? तसं नाही राहत ते. जर तू वाढदिवस मनवला तर तुला खूप पिकेल. शास्त्र सांगत असं. किती लोकांचे मुंबईमध्ये एक जूनला वाढदिवस आहे. ज्या दिवशी ते वाढदिवस करतात एक जूनला त्यांना काही ना काही फायदा होतोच.
काय फायदा होतो?
अरे माझा एक मित्र होता राकेश, त्याचा वाढदिवस मागच्या वर्षी आम्ही सेलिब्रेट केला तर त्याला दहा लाखाची लॉटरी लागली.
बाप रे, दहा लाख!
दहा लाखचं काय घेऊन बसला. असे किती मित्र आहेत माझे, जर त्यांनी वाढदिवस केला तर त्यांना किती रुपयाचा फायदा झालेला आहे.
पण काय करावं लागेल?
अरे येडा, तुम्ही खेड्यातले तुम्हाला माहित नाही. बर्थडे सेलिब्रेशन करायचं, बर्थडे सेलिब्रेशन.
काय असतंय?
अरे तू खेड्यात लागला, तुला इंग्लिश काय कळालं नाही, इंग्लिश मध्ये बोललो. बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे वाढदिवस करायचा, केक आणायचा आणि कापायचा, त्याला बर्थडे सेलिब्रेशन म्हणतात. तू जर असं केलं तर तुला खूप शेतीमध्ये पिकेल, मी सांगतो.
असं काय नाही हो.
बापू तुम्हाला हे कळत नाही का थोडं? मग मला सांगा, जगात किंवा भारतामध्ये बघा सर्वात जास्ती वाढदिवस कोणत्या तारखेला असतात?
हा, एक जूनलाच असतात.
मग तेच तर मी सांगतोय.
का बापू, सर्वांचे वाढदिवस एक जूनला असतात?
हो, जास्तीत जास्त वाढदिवस एक जूनलाच येतात आपल्या भारतामध्ये.
अभिनंदन नंदू, अभिनंदन. तुला लॉटरी लागेल यावर्षी पैशांची, मालामाल होशील. आम्हाला ओळख बाबा गरीब लोकांना.
नाही हो चंदू नाना, तसं काही राहत नसेल, असं कसं होईल?
अरे तू खेड्याच्या येडा, तुला काही कळतं का? मुंबईमध्ये असंच होतं. किती लोकांनी बंगले बांधून घेतले, ज्यांचा वाढदिवस एक जूनला त्यांच्याकडे चार चार बंगले आहेत. फक्त काय, त्यांनी वाढदिवस सेलिब्रेट केला म्हणजे वाढदिवस मनवला. म्हणून तुझा वाढदिवस आज आम्ही मनवणार म्हणजे मनवणार.
पण कसं म्हणवायचं आपण? जर नंदूचा फायदा होत असेल तर करूया.
हे सगळं तुम्ही माझ्यावर सोडा. संध्याकाळी एकदम भारी सेलिब्रेशन करू. मी जातो तालुक्याला, तिकडनं केक वगैरे घेऊन येतो.
अरे पण तू काय आणणार आहेस?
अरे म्हणजे तुला कळतं का? याच्या आधी तू केलाय का?
नाही केलेला म्हणून विचारतोय.
म्हणून मला जावं लागेल तालुक्याला आणि तिकडनं सगळं सामान आणावं लागेल.
म्हणजे पैसे लागतील.
लाखो रुपयाचा फायदा होण्यासाठी सेलिब्रेशन नाही करू शकत का तू? कमी करू तुझा खर्च.
नाही नाही, करतो लागलेस तर बाबा, तुझा आग्रह तर, परंतु खर्च किती लागेल?
तू चिंता करू नको, तुझ्या बजेटमध्ये असेल, बाकीचे पैसे मी टाकून देईल.
अरे पण अंदाजे खर्च किती लागेल ते तर सांगा.
आज सेलिब्रेशन करायचे तर खर्च काय बघायचा, आणि तो जर देणार नाही तर मी माझ्या मित्राचा वाढदिवस धुमधाम मध्ये करेल.
तुमचा वाढदिवस करता का तुम्ही?
माझा वाढदिवस माझा वाढदिवस तर धुमधाम मध्ये होतो. माझा वाढदिवस दिवाळीमध्ये येतो. यावर्षी तुम्हालाही बोलवणार मी.
आम्ही तर कधी तुझा वाढदिवस बघितला नाहीये.
अरे येड्या, त्याशिवाय मुंबईला असतो, मुंबईला माझी मोठी पार्टी करतो. माझ्या वाढदिवसाला तर अमिताभ बच्चन, सलमान खान, शाहरुख खान, कटरीना कैफ, दीपिका पादुकोण सगळे येतात.
आणि मला मोठमोठे गिफ्ट घेऊन येतात.
पण मला सांग, तुझ्या वाढदिवसाला खर्च किती येतो?
माझ्या वाढदिवसाचा खर्च तू विचारू नको, तुला नंतर सांगेल. आधी आपण तुझा वाढदिवस करू.
खर्च किती लागेल ते सांग ना.
तू माझ्यावर सोड, तुझ्याकडे वीस हजार पडलेत ना,
तुझे लक्ष त्या विषयावर आहे का? एवढे नाही खर्चणार बाबा मी, हजार रुपये खर्चेल फक्त.
आणि मी तुला भिजवायसाठी पैसे देईल, तू चिंता करू नको त्यावेळेस.
हा पाटील, वाढदिवस करायचा का माझा? माझी इतकी काही इच्छा नाही बाबा, हा खूप पैसे खर्च करेल. चंदू नाना गरीब माणूस आहे, हजार रुपयापर्यंत खर्च करा.
आता तालुक्याला जाईल, तिथे रेट काय झाले ते मला माहित नाही, पण वीस हजार एवढे लागू देणार नाही. त्याच्यामधनं शंभर टक्के पैसे मी उरवणार म्हणजे उरवणार, चिंता करू नका.
बरं, ज्या फायदा होत असेल तर नंदू नाना तू पण करून टाक वाढदिवस, चल.
तेच तुम्ही सांगतोय की तुम्ही बाजारून तुम्ही तयारी करा.
आम्ही काय तयारी करू?
काय नको करू बाबा, मी घेऊन येतो, मी करेल संध्याकाळी तयारी. ओके, भेटू संध्याकाळी, मी जातो आता.
पाटील काय माहिती हा काय करतो. अरे काही आणलं साहित्य दिसेल ना आपल्याला.
चल नंद्या, बघ सगळी तयारी झाली. बघ मी काय काय आणलंय, केक आणले, चिप्स आणले. आता वाढदिवस सेलिब्रेट करूया.
हो, मला केक पण पाहिजे.
अरे पप्पा थांब ना जरा, आधी नंदूला केक कापेल, आधी मेणबत्ती लावावं लागेल तुम्हाला, कळतं काय? मुंबईमध्ये असंच करतात, मी तर कायम करतो. नंद्या मेणबत्तीला भिजव, फुक मारते, फुक मार फुक.
हो हो, माझ्या पहिल्यांदाच वाढदिवस आहे, कसं असं असतो का?
हा, मी तर कायम करतो, माझ्या वाढदिवस दर महिन्याला असतो.
दर महिन्याला
नाही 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 नाही, दर वर्षाला असतो. आता केक काप. Happy birthday to you, happy birthday to you.
झाला का वाढदिवस माझा?
एक खेळायच्या डान्स लोकांना कळतच नाही. सगळ्यांनी बोला हॅपी बर्थडे टू you, बोला happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday birthday to you.
Happy birthday to you.
हा असं बोलायचं. आता नंतर सर्वांना केक वाटून घे.
हो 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 हो, झाला का वाढदिवस?
अरे येडे, आता वाढदिवस झाला, आता पार्टी होईल आपली. सगळे लहान मुलं घरी जातील, फक्त मोठे मोठे लोक इथे थांबतील. सगळ्या लहान मुलांना चॉकलेट भेटेल.
आणि आपल्याला
अहो पाटील धीर करा ना, करतो व्यवस्था सगळी. चला चला दुसऱ्या रूम मध्ये जाऊ आपण.
आता काय पुन्हा?
अरे गप ना तू, तुला कळतं का? तुझा फायदा होणार आहे. चला बघा, ते सगळं आणलंय, बियर आहे, चिकन आहे, मटन आहे, पिझ्झा आहे. ज्याला जे पटेल ते त्याने खायचं आहे. सुरुवात करा पार्टीला. चिअर्स.
चंदू नाना भलती भारी पार्टी केली तुम्ही.
आपलं तसं असतं, हे तर काही नाही. माझा वाढदिवस तर मी असा सेलिब्रेट करतो, दोन लाख रुपये खर्च करून टाकतो.
तू मोठा माणूस आहे भाऊ, पण तरी ठीक आहे, सगळ्यांना दिलं.
तसं नाही नंद्या, सगळ्यांना तू दिली पार्टी, पण तुला पण आम्ही गिफ्ट देऊ. सगळेजण काही ना काही गिफ्ट देतीलच.
हो, एवढी मस्त तुम्ही जर पार्टी दिली आहे तर गिफ्ट आम्ही देणार आहे.
बघ रे नंद्या, सगळेजण तुला गिफ्ट देणार आहेत. पाटील तर तुला एकदम मोठं गिफ्ट देतील आणि सर्वात मोठं गिफ्ट मी देईल तुला.
मी पण देणार.
अहो बापू, ते आधी घ्या, ते संपा, ती बियर संपा तुमची.
पार्टी संपवा तुमची ती बियर.
नंद्या तुला पण घ्यावी लागेल.
नाही बाबा, मी काही घेत नाही, मी कधी पिलेली नाहीये, मी काही घेणार नाही.
पाटील तुम्ही घ्या.
नाही तर संपला ग्लास, अजून दुसरा ग्लास घेईन मी.
घ्या घ्या घ्या, नंद्याची पार्टी, चिंता नकोय.
मला काही चालत नाही बाबा, मी फक्त जेवण करेल.
करा करा, जेवण करा.
छान पार्टी दिली. आता आम्ही निघतो.
हा निघा निघा, बाकीच्या निघा.
मस्त पार्टी झाली नंदू. बोल तू काय गिफ्ट पाहिजे तुला? काही नको पाटील, आशीर्वाद राहू द्या फक्त.
मी पण गिफ्ट देणार आहे.
बोल नंद्या, काय गिफ्ट आहे तुला?
तुम्ही असं करा, आता नंदू शेतकरी माणूस आहे, त्याला कडकी चालू आहे, हजार हजार रुपये देऊन टाका.
चालेल चालेल चालेल, मी हजार रुपये देतो. घे नंदू. नका हो पाटील, काय अशी गरज नाही त्याची.
तसं नाही नंद्या, तसं नाही राहत ते, घ्यावं लागतं. मी पण देणार आहे.
बर बर, निघू का?
हो या या तुम्ही या.
हो नंदू, हे घे हजार रुपये माझ्याकडनं पण.
नाही बापू, काय गरज आहे का, तुम्ही आपली माणसं.
अरे नंद्या, तुला काय अक्कल आहे का नाही? ते घेऊन ठेवणार लागतात, खुशी नाही देत आहेत ते.
बरं बर.
तुम्ही काय देणार चंदू नाना?
माझा पन्नास हजार पगार आहे आणि मी तर त्याला मोठं गिफ्ट देणार आहे. सर्वात मोठं गिफ्ट माझ्याकडनं राहील.
बरं, येतो मी आता.
चंद्र ना बराच खर्च झाला असेल बाबा.
खर्चाची काय चिंता करतो? तुझा वाढदिवस एक जूनचा सार्वजनिक वाढदिवस होता तो, त्यामुळे खर्च तर येणारच, परंतु तुला लाखो रुपयाचा फायदा होणार आहे त्याचं बघ ना.
हो, पण किती खर्च झाला सांगतो खरी, मला तुला पैसे द्यावे लागतील ना.
ते तर आहेच, कारण की वाढदिवस तुझा, मग मी खर्च कसा करेल? त्यामुळे मी उधारी करून आलोय, ते तर तुला द्यावे लागतील.
तेच म्हणतोय, किती खर्च झाला? झाला असेल बाबा हजार रुपये तर काही झाला नसेल, दोन तीन हजार लागले असतील.
अरे खेळाच्या येडा, तुला किमती माहिती आहेत का? बियर, चिकन, मटन, केक, किती खर्च केला आपण, किती लोकांनी नाव काढलं.
अरे हो बाबा हो, पण आता खर्च किती झाला ते सांग ना मला, द्यायला बरे.
काय नाही रे, फक्त सोळा हजार रुपये खर्च झाले.
सोळा हजार?
आणि ते तोंड का उतरवतोय भांगट? सोळा हजार खर्च काय एवढा जास्त झाला का? आणि तुला लाख रुपयाचा फायदा त्याचं काय?
अरे पण सोळा हजार मध्ये आता ते पैसे काय करणार मी, कसं देऊ?
अरे एवढा तुला काही कळतं का? आता तुला हजार हजार रुपयाचे गिफ्ट पण आले, मग तुला सोळा हजार कुठे झाले? त्याच्यात दोन हजार गेले, चौदा हजार.
चंदू नाना, तू दरवेळेस मला फसवतो.
मी फसवतो? मी सांगतो तुला वाढदिवस कर, तुझा वाढदिवस सगळ्यांना तू बोलवलं, सगळ्यांना केक तूच सांगितलं मला घेऊन ये, म्हणून मी आणलं सगळं, नाही मला काय गरज होती? आणि तसंच तुला वाटत असेल तर मी पैसे टाकून देईन.
तुझा वाढदिवसाला मी पैसे खर्चून टाकेल. पण व्यवहार काय म्हणतो, ज्याचा वाढदिवस त्याने खर्च करायला पाहिजे, हा व्यवहार सांगतो. देऊन टाक पटकन, सोळा हजार रुपये देऊन टाक. आणि खरं जर मी होतो म्हणून, नाही तर तू जर या वस्तू घ्यायला गेला असता तर तुला वीस हजार लागले असते, पण मी गेलो म्हणून चार हजारचा फायदा केला. तुला चार हजारचा फायदा पण केला आणि तरी तुम्हालाच बोलतोस.
तसं नाही, मी हजार रुपयाच्या पर्यंत खर्च सांगितला होता, तू एवढा खर्च केला. अरे आम्ही गरीब लोक.
आणि हा वाढदिवस केल्यानंतर तुला जे पैसे येतील, लाख रुपये तुझा पिकेल, ते का तू मला देणारस? तुझ्या फायद्यासाठी केलंय. जो एक तारखेला वाढदिवस सेलिब्रेट करतो त्याचा त्या वर्षी फायदा होतो.
पुढचं कोणी बघितलं राव?
खेड्यात काही सुधारणार नाही. पटकन सोळा हजार काढ.
आणतो बाबा आणतो.
वा, आजचा दिवस मस्त गेला, पार्टी पण झाली आणि कमाई पण झाली.
हे घे सोळा हजार.
Thank you thank you thank you.
आणि तू गिफ्ट देणार होता ना मला?
अरे माझं काही साधं सुद्धा हजार रुपयाला गिफ्ट राहील का? माझं गिफ्ट एकदम भारी राहील.
मग दे ना.
असं तुटणारे गिफ्ट मागायचं नसतं, मी देणार.
हो पण तूच बोलला ना, मग केव्हा देणार आहेस?
खेड्याच्या मी राहतो मुंबईला, मी मुंबईहून गिफ्ट आणणार आहे तुला. आता मुंबईला जाईल उद्या परवा, त्याच तिकडनं गिफ्ट घेऊन येईल. Bye bye. Thank you thank you thank you.
सालाडे आज पण मला चंदन लावलं. माझा आज वाढदिवस नाही काय नाही, आणि सार्वजनिक वाढदिवस मध्ये सोळा हजार मध्ये चंदन लावून गेला.